हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. आज एकतीस डिसेंबर म्हणजेच वर्षाचा शेवटचा दिवस आणि आजच्या दिवशी नॉनव्हेज प्रेमींची मोठी मांदियाळी बाजारपेठांमध्ये पाहायला मिळते. आज त्याच अनुषंगाने आपण मच्छी मार्केटमध्ये जाणार आहोत आणि तेथील नागरिकांकडून, त्याचप्रमाणे तेथील मच्छी विक्रेत्यांकडून आजच्या दिवसाबद्दल आज काय नेमके दर आहेत, त्याचप्रमाणे कोणती मच्छी बाजारामध्ये आलेली आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग.
मावशी, कोळंबीचा रेट काय आहे?
आज कोलबीचा रेट आहे साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे.
आणि तुम्ही हे जे लावले आता वाट्यावर ते
वाटा दोनशे रुपये हा. हा. आपण दोनशे, हे शंभरला वाटा.
रोजच्या पेक्षा
बाबू सुट्टे नाही मला.
रोज हाच रेट असतो की आज काय वाढलाय?
नाही, अदलून बदलून असते.
आज
चिंबोरे आठशेला, सहाशेला देणार.
आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून काय रेट वाढलाय?
कमी आहे आज रेट, उलट कमी आहे पहिला. हा.
तुम्ही आलेले आहात मासे बाजारामध्ये, तर एकंदरीत भाव काय आहे, काय सांगाल?
हा हा. भाव मच्छी सगळीकडे आता भाव वाढ वाढत झालेली आहे. भाव कधी कमी नसतो मच्छीचा.
थर्टी
ताजी मच्छी घ्यायची असेल तर भाव द्यावा लागतो. कमी जेव्हा मच्छीचा भाव कमी असेल तेव्हा समजून जायचं की ती एकदम ताजी मिळत नाही.
दरात वाढ आहे वाटते आज काय?
थोडीफार असणारच आहे, धरूनच चालायचं ना.
ओके. आणि आज एकादशी पण आहे आणि थर्टी फर्स्ट पण.
नाही, मग एकादशी दरवेळी वार बघा, मी आम्ही फक्त बुधवार रविवार खातो, त्यामुळे एकादशी मग तेवढं पाळत नाही.
पापलेटचे जरा रेट वाढलेले. पापलेट बाराशे, अठराशे.
मग कशी मागणी आहे? प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
नाही, आता जसं असेल बाजार तसं महाग असतो, गिऱ्हाईक मागायला खातं थोडं कमी पण खातं.
लोक येत आहेत आज?
येत आहेत, येत आहेत. एकादशीची जरा कमी आहे, तर चाळीस टक्के, साठ टक्के, शंभर टक्के फक्त साठ टक्के, चाळीस टक्के लोक कमी. एकादशीचा एवढा फरक.
आताच विचारलं त्यांना की कसे आहे, ते म्हणाले आज महाग आहे थोडे मासे.
ओके. आणि तर मग तुम्ही आज एकादशी पण आहे आणि थर्टी फर्स्ट पण आहे, मग काय प्लॅन आहे?
हो. प्लॅनिंग काय नाही, हेच आता घ्यायचं चिंबोऱ्या आणि खायचं. <laughs> पाळत नाही ना थर्टी फर्स्ट, वार आलाय ना त्याच्यामुळे. त्या मावशी छान देतात.
तुम्ही काय सांगाल, आज थर्टी फर्स्ट निमित्त तुम्ही इथे मासे बाजारात आलेला आहात आणि
सगळ्या बारा महिने थर्टी फर्स्ट असतोच आपला.
आज काय स्पेशल?
आज बघू आता, चाललंय पापलेट घ्यायचं, पण जरा महाग आहे मच्छी. आणि व्यवहाराचं काय, बारा महिने आहेत थर्टी फर्स्ट, आता काय सांगायचं.